नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. आज ना तुम्हाला मी दिवसभर काय काय करणार आहे ते सगळं दाखवणार आहे. तर चला, आता गाडीतली CNG पण संपली आहे, तर CNG भरतो आणि दिवसभर काय काय करतो ते तुम्हाला सगळं दाखवतो. चला, आधीच लेट झालोय मी, तर फटाफट CNG भरून साईडवर निघतो. चला तुम्हाला दाखवतो आज दिवसभर मी काय काय करतो ते. चलो, आता मी आलो CNG भरायला. आता मी निघालो CNG भरून, आता लागलो हायवेला. आता दाखवतो हळूहळू तुम्हाला पुढे सगळं. खूप ट्रॅफिक लागली आहे. आता काय सकाळचा टाइम आहे ना, 9 साडेनऊचा, तर ह्या टायमाला खूपच ट्रॅफिक लागते आमच्या इथे. चला तरी पण काय दाखवतो. तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक येते, कारण सकाळी 9 ते 9:30च्या टायमाला खूप ट्रॅफिक असते आमच्या इथे घोडबंदर रोडला, कारण प्रत्येक जण कामावर निघतो, तर पूर्ण रस्ते अख्खे जाम होऊन जातात डायरेक्ट. तेच तुम्ही 12 साडेबाराला जाणार तेव्हा पण तशीच गर्दी असते डायरेक्ट. आता डायरेक्ट गाडी स्टॉप झाली डायरेक्ट रस्त्यावरच. आता मी पोचलो साईडवर, बघू शकता तुम्ही इथे ना 8 माळ्याची बिल्डिंग बनणार आहे. तर आता सध्या जस्ट स्टार्ट झाली आहे, ते तुम्ही बघू. आता वाजले दुपारचा 1 आणि आता मला लागले भूक. आता बघू मम्मीने आज डब्याला काय काय दिलंय ते. मी पूर्ण दिवस बाहेरच असतो, एकदा सकाळी निघालो तर डायरेक्ट संध्याकाळीच घरी जातो. आता बघू याच्यात काय दिलंय. ओके, वांग्या बटाट्याची भाजी. अरे बापरे, दही दिलंय आज. हे लास्टला खाऊ आपण. आणि याच्यामध्ये असेल चपाती. तर चला फटाफट जेवण करून घेतो. आता झालं माझं जेवण. सगळे लेबर लोक झोपलेत बिचारे, काम करून थकून जातात. तर आता काय नाही, थोड्या वेळात परत सगळे उठतील आणि कामाला लागतील. मी इथे साईडवर ना प्रत्येक व्यक्तीकडून ना यूट्यूबला सबस्क्राईब करून घेतोय, तुम्ही बघू शकता. मी 3-4 लोकांकडून सबस्क्राईब करून घेतलंय. आता ह्या व्यक्तीचं काम झालं की याच्याकडून पण करून घेतो. ह्या व्यक्तीचं गुगलवर अकाउंट नव्हतं, मी गुगल अकाउंट ओपन करून सबस्क्राईब केलं. आता वाजले 6 आणि मी आता निघालोय साईडवरून. आता मी चाललोय स्टेशनवर धनश्रीला घ्यायला आणि मग तिथून मी घरी जाणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो. आता मी चाललोय स्टेशनला, बघू शकता तुम्ही मस्त संध्याकाळची पण ट्रॅफिक. सकाळी पण तुम्हाला ट्रॅफिक दाखवली 9 वाजेची. आता 6 वाजता प्रत्येक व्यक्ती जॉबवरून कामावरून आपापल्या घरी, परत एकदा ट्रॅफिक. चला आता मी धनश्रीला घेतलं. धनु हाय म्हण.
हाय.
आता आम्ही चाललो दोघं घरी. ही बघा आमची शाळा, MH high school. ह्या शाळेमध्ये मी 5वी ते 10वी शिकलोय. आता आम्ही पोहोचलो घरी.
आता आमचं जेवण झालंय, आम्ही चालून सुद्धा आलोय. आता आम्ही झोपतोय, कारण 10:30 11 वाजलेले आहेत. कारण सकाळी लवकर उठायचंय, जिमला जायचंय, 6:30 वाजता उठायचंय. चला bye bye, good night, sweet dream. आणि हो, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलेलं त्यांनी सबस्क्राईब करून टाका. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलीच आहे तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला बाय बाय.